कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेबांना एक निवेदन देण्यात आलं की आपल्या अहिल्यानगरमध्ये जी एक घाण लागलेली, आपल्या भिंगारमध्ये आलमगीर या भागामध्ये त्या औरंगजेबची शेवटची आंघोळ झाली म्हणून त्या ठिकाणी एक थडगं बांधण्यात आलेलं आहे. त्या थडग्यातून कोणालाही कोणती प्रेरणा त्या ठिकाणी मिळू शकत नाही, कारण की असं क्रूर व्यक्तिमत्व कोणासाठीही प्रेरणादायी ठरू शकत नाही. त्या लोकांच्या समाजामध्ये देखील त्या माणसाचं नाव त्या ठिकाणी घेतलं जात नाही. मग हे थडगं पाळण्यासाठी, पोचण्यासाठी कशासाठी ठेवलं गेलेलं आहे? या स्वराज्यावर अतिक्रमण करू पाहणाऱ्या व्यक्तीचं थडगं कोणत्याही गोष्टीसाठी प्रेरणादायी असू शकत नाही. यासाठी हे थडगं लवकरात लवकर या प्रशासनाने जर काढलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्याच्यावर हातोडा चालवणार. या आशयाचं आज निवेदन आम्ही जिल्हा प्रशासनाला या ठिकाणी दिलेलं आहे. येत्या 8 दिवसात जर याच्यावर कारवाई झाली नाही तर महाराष्ट्र सैनिक संपूर्ण महाराष्ट्रभरातून हे थडगं काढण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहेत, एवढं प्रशासनाला आम्ही आज सांगू इच्छितो.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.